ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षे यमामृता. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचे काही प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय इतके अचूक आहेत की ते फार पूर्वीपासून चालत आलेले आहेत आणि हे उपाय आपल्याला नक्कीच लाभदायक ठरतात. आपल्याला ज्या ज्या समस्या असतील, ज्या अडचणीतून आपण जात आहोत त्या अडचणींवर मात करण्यासाठी हे उपाय आहेत. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी पाळण्याचे काही महत्त्वाचे नियम मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवती अमावस्या आलेली आहे. सोमवार असल्यामुळे सोमवती अमावस्या आणि या दिवशी लक्ष्मण लक्ष्मीपूजन सुद्धा आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला अनन्यसाधारण समर्पित आहे आणि यमदीपदानाला विशेष असे महत्त्व सुद्धा असल्यामुळे आणि या दिवशी दिव्याची पूजा केली जाते. कार्तिक अमावस्या ही वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजून चौदा मिनिटांनी सुरू होत असून समाप्ती ही एकवीस ऑक्टोंबर रात्री बारा वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त आहे. तर ही सोमवती अमावस्या असल्यामुळे आणि चातुर्मासातील पहिलीच अमावस्या असल्यामुळे या अमावस्येचे महत्त्व अजूनच वाढलेले आहे. अमावस्येच्या दिवशी पाळण्याचे काही महत्त्वाचे नियम मी तुम्हाला सांगते. या दिवशी जर तुम्ही काही नवीन कपडे वापरायला काढणार असाल तर ते लगेच तसेच घालू नका. काही वेळ तुम्हाला ते कपडे पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहेत. म्हणजे नवीन कपडा डायरेक्ट अंगावर न घालता तो पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा. नंतर कडक पिळून तुम्हाला तो उन्हामध्ये वाळवायचा आहे. नवीन कपडे असल्यामुळे काय होतं, आपल्याला साबण वगैरे लावण्याची काही गरज पडत नाही, पण डायरेक्ट कोरा कपडा अंगावर घालू नये असा नियम असल्यामुळे जर तुम्ही चुकून अमावस्येच्या दिवशी जर नवीन कपडे घालायला काढत असाल तर असं काही करू नका. अगोदर ते कपडे धुवा, म्हणजे काय पाण्यामध्ये एकदा बुडवून पिळून वाळत घाला, नंतर उन्हामध्ये वाळवून तो कपडा तुम्ही वापरण्यासाठी काढू शकता. अमावस्येच्या दिवशी नाही तर इतर कोणत्याही दिवशी तुम्ही जेव्हा नवीन कपडे खरेदी करतात तर कोरा कपडा डायरेक्ट अंगावर चढवू नये किंवा घालू नये असा नियम असतो. त्यामुळे तुम्ही कोणतेही कपडे घेतले तर अगोदर ते पाण्यामध्ये बुडवून ठेवा. थोडा वेळ भिजवत भिजवले की पिळून ते तुम्ही वाळत घालू शकता आणि नंतर वापरायला काढू शकता. अमावस्येचा दिवस काळोख्याच्या रात्रीचा असतो. बरेच जण अमावस्येला किंवा पौर्णिमेला बऱ्याच शंका मनामध्ये घेऊन बसतात. अमावस्येला तर बरेच लोक अशुभ दिवस मानतात, पण असं काही नाही. चंद्राच्या या कला असतात. हळूहळू चंद्र कले कलेने वाढत जातो. जसे की पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूर्ण चंद्राचे दर्शन घडतं आणि अमावस्येला मात्र चंद्राचा एक टक्का सुद्धा भाग आपल्याला दिसत नाही, म्हणून ती रात्र काळोख रात्र असते. पण काही लोक या अमावस्येच्या दिवसाचा किंवा पौर्णिमेच्या दिवसाचा वाईट पद्धतीने वापर करतात. जे लोक तंत्र मंत्र किंवा चा जादूटोणा शिकतात तर ते काही व्यक्तीच्या आयुष्यामध्ये त्रासदायक ठरतात. म्हणजे त्यांच्यावर ते वेगवेगळे तंत्र मंत्र टोटके किंवा जादूटोणे यांचा प्रभाव टाकतात आणि मग चांगल्या चांगल्या व्यक्तींच्या जीवनामध्ये वाईट परिस्थिती किंवा वाईट काळ सुरू होतो.
तर या वाईट शक्तीच्या त्रासापासून आपल्याला दूर राहायचं आहे तर अमावस्येच्या दिवशी रात्री कोणतेही कपडे बाहेर राहू देऊ नका. बऱ्याच वेळा काय होतं, पावसाळ्याचे दिवस असतील किंवा कपडे वाळलेले नाहीत, आपल्याकडे जर मोकळी जागा असेल, आपण तिथे कपडे वाळवण्यासाठी दोरी बांधलेली असेल, कपड्यांचं स्टँड असेल किंवा इतर काही, तर आपण कपडे तसेच बाहेर राहू देतो की कोणी नाही येत किंवा नाही पडणार खाली, इथे व्यवस्थित ते सुकून जाऊ शकतात म्हणून आपण ते कपडे घरामध्ये आणायचे टाळतो किंवा मग बाहेर व्यवस्थित जागा आहे म्हणून वाळलेले कपडे आपण तसेच दोरीवर राहू देतो आणि दुसऱ्या दिवशी अंघोळीच्या वेळेस डायरेक्ट घेतो. पण रात्रीच्या वेळा कधीही आपले कपडे बाहेर राहू देऊ नये. त्यातल्या त्यात अमावस्येच्या दिवशी रात्री बरेच लोक या वाईट गोष्टीवर जास्त भर देतात आणि आपल्याला त्याची कल्पनाही नसते. त्यामुळे खास करून या दिवशी तुम्ही आपले कपडे जे आहेत ते मध्येच घ्या, एकही कपडा बाहेर राहू देऊ नका. त्यातल्या त्यात लहान मुलांचे जर कपडे असतील तर ते काळजीपूर्वक तुम्ही मध्ये घ्यायचे आहेत. जसं आपण आषाढ अमावस्येच्या निमित्ताने दीपपूजन करतो, त्यामुळे दिव्यांची स्वच्छता करतो आणि नंतर त्याची पूजा करतो, त्याचप्रमाणे काही गोष्टीची स्वच्छता आपल्याला या कार्तिक महिन्यातील सोमवती अमावस्येच्या निमित्ताने करायची आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरातील जी तेलांची भांडी असतात, तेलाची किटली असेल किंवा अजून कोणत्या भांड्यामध्ये तुम्ही जर तेल ठेवत असाल तर तुम्ही काही वेळासाठी ते तेल ओतून ठेवू शकता आणि तेलाची भांडी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी स्वच्छ करायची आहे आणि नंतर या स्वच्छ केलेल्या भांड्यामध्ये तुम्हाला परत तेल भरून ठेवायचं आहे. आणि अमावस्येच्या दिवशी तुम्ही जर समजा गावाकडे राहत असाल किंवा तुमच्याकडे अमावस्या मागायला एखादी स्त्री किंवा पुरुष येत असेल तर तुम्ही तिला आवर्जून थोडेसे तेल, त्याचबरोबर चण्याची डाळ, गूळ, सुक्या मिरच्या किंवा तुमच्याकडे ओल्या मिरच्या असतील, लाल हिरव्या मिरच्या असतील त्यासुद्धा देऊ शकता. मीठ या वस्तू अमावस्याला दिल्या जातात. अमावस्याला मागणारे जे लोक आपल्याकडे येतात तर त्या आपल्याला जरूर द्यावे. अन्नदान आपण त्या दिवशी करत असतो आणि ज्यांच्या चेहऱ्यावर डाग असतील किंवा येत असतील तर ते लोक आपल्या लोक अमावस्या मागायला येतात, त्यांच्या तेलाच्या किटलीमध्ये तुमचा चेहरा बघायचा आहे. खूप पूर्वीपासून आणि अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. अमावस्याच्या दिवशी जेव्हा आपण या अमावस्या मागणाऱ्या लोकांच्या तेलाच्या भांड्यात आपला चेहरा बघतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावर कितीही कठीण डाग असेल तर ते निघून जायला मदत होते. उद्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातील पायपुसणे तुम्ही स्वच्छ धुवून काढा. आपल्या घराच्या मुख्य दारातून बऱ्याच व्यक्ती ये जा करत असतात, घरातील सदस्य तर वेगळे, पण आपल्या घरामध्ये जेव्हा कोणीही नवीन व्यक्ती येते, आपल्या नातेवाईक असो किंवा कोणीही तरी मुख्य दारातून ते प्रवेश करतात आणि बऱ्याच लोकांची नजर ही चांगली नसते किंवा काही लोक हे नकारात्मक विचारांचे असतात, त्यामुळे बऱ्याच निगेटिव्ह गोष्टीचा प्रभाव आपल्या घरामध्ये नकळतपणे भड पडत असतो. पायपुसणीवर तर नक्कीच धूळ साचलेली असते, आपण तिथून पाय देऊन येतो, तर उद्याच्या दिवशी तुम्ही पायपुसणी स्वच्छ धुवून काढायची आहे आणि खूपच खराब झालेली असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही नवीन पायपुसणी तुमच्या घरामध्ये आणून ठेवू शकता. उद्याच्या दिवशी अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे. आपण जी भांडी अंघोळीसाठी वापरतो म्हणजे अंघोळीचा टप असेल, बादली असेल, त्याचबरोबर मग असेल, तर या सगळ्या गोष्टी उद्या आपल्याला स्वच्छ करायच्या आहेत. त्याचबरोबर चप्पल, बूट आवर्जून आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या उंबरठ्यापासून लांब ठेवायचे आहे. शक्यतो कधीही तुमच्या उंबरठ्यापाशी चप्पल काढायची चूक करू नका. मुख्य दाराची आपण पूजा करतो, रांगोळी काढतो, लक्ष्मीची पावलं चिटकवलेली असतात, त्याचबरोबर दरवाजावर स्वस्तिक काढलेलं असतं, वरती आपण तोरण लावतो. थोडक्यात काय, देवासमान दर्जा आपण या मुख्य दाराला देतो. तर तिथे चप्पल बूट काढणं कधीही वाईटच असल्यामुळे चप्पल बूट तुम्ही लांब ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी कचरा कुंडी असते, डस्टबिन, तर ती उद्याच्या दिवशी तुम्हाला स्वच्छ करायची आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे देवी लक्ष्मीला स्वच्छता किती प्रिय आहे. जिथे स्वच्छता असते तिथे देवी लक्ष्मी वास करते. त्यातल्या त्यात अमावस्या असो, पौर्णिमा असो, गुरुवार असो, शुक्रवार असो, या दिवशी आपण देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बऱ्याच साऱ्या गोष्टी करतो आणि घरातल्या या छोट्या मोठ्या गोष्टी उद्याच्या दिवशी करायला काहीच हरकत नाही. आपल्याला या स्वच्छतेचा फायदा होईल. आपलं घर जितकं प्रसन्न राहील तितकं आपल्याला पूजापाठ करायचा अतिशय व्यवस्थित वाटेल. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही या गोष्टी आवर्जून करा. जसं की दिव्याच्या प्रकाशामध्ये आपल्याला आपलं घर जे आहे किंवा घराचा आसपासचा जो परिसर आहे तो अगदी लकलक दिसला पाहिजे. फक्त दिवे लावून उपयोग नाही, पण आपला परिसरसुद्धा स्वच्छ दिसायला हवा. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही या गोष्टी लक्षपूर्वक करा. उद्याच्या या अमावस्येला दीपपूजन करण्याला खूप महत्त्व आहे. वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आपण लावत असतो, तर उद्याच्या दिवशी एक दिवा आपल्याला अशाही पद्धतीचा लावायचा आहे. आठव आठवणपूर्वक तुम्ही हा दिवा लावायचा आहे. तुम्हाला जर सतत मृत्यूचे भय वाटत असेल, मृत्यू हे त्रिकालबाधित सत्य आहे जे कोणीही आजपर्यंत टाळू शकले नाही, इथून पुढे सुद्धा टाळू शकणार नाही. तरी पण आपण ज्यांना सतत मृत्यूचे भय वाटत असतं किंवा मग अकाली मृत्यू आपल्याला घरातील कोणत्याही सदस्यावर येऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर उद्याचा दिवस आहे सोमवारचा. भगवान शिवशंकरांचे वास्तव्य जे आहे ते स्मशानात सुद्धा वाचतं असं म्हटलं जातं आणि आहेच. त्यामुळे उद्याच्या सोमवतीचा दिवस सोडू नका. उद्याच्या दिवशी आपल्याला एक सोपा उपाय करायचा आहे. एक दिवा आपल्याला लावायचा आहे. तर तुम्ही पिठाचा सुद्धा दिवा करून लावू शकता, पण त्यामध्ये वात कशाची लावायची हे मी तुम्हाला सांगते. पिठाचा दिवा करून लावता पंतीमध्ये लावा किंवा तुमच्याकडे एखादं धातूचं निरांजन असेल किंवा पितळेचा दिवा असेल तर त्यामध्ये लावला तरीसुद्धा हरकत नाही. फक्त या दिव्यामध्ये आपल्याला जी वात करायची आहे ती कशी करायची आहे, आपल्या घरामध्ये जे जुने कपडे असतात जे आपण स्वतः वापरलेले असतात पण खूप खराब झालेले म्हणून आपण ते टाकून देतो, पण स्वच्छ धुवूनच आपण ते कपडे टाकून देत असतो. तरी या जुन्या कपड्यांना फाडून आपल्याला याची एक बारीक अशी वात करायची आहे. तर त्यातला सुती कपडा निवडायचा आणि त्याची एकदम बारीक अशी वात करायची. जसं आपण नवरात्रीमध्ये काकडा बनवत असतो, म्हणजे घरातलेच नव्हे किंवा मग स्वच्छ धुतलेले जे कपडे आहेत तर त्यापासून काकडा बनवला जातो आणि देवीची काकड आरती केली जाते. त्याच पद्धतीने उद्याच्या दिवशी आपल्याला वापरलेले जे कपडे आहेत तर त्यापासून एक वात बनवायची आहे. अगदी छोटासा कपडा तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल, सुती कपडा घेतला तरी तो भेटायला सुद्धा सोपा जाईल. आणि आपल्या घरातील सदस्यासाठी, घरातल्या व्यक्तीसाठी किंवा आपल्याला स्वतःला सतत मृत्यूचं भय वाटत असेल म्हणूनच करायचं आहे. म्हणून आपल्याला आपण वापरलेले कपडे आपल्याला त्यासाठी वापरायचे आहेत. हा कुठलाही जादूटोणा किंवा तंत्रमंत्र नाही, तर हा अगदी साधा सोपा उपाय आहे. या उपायाने कोणालाही धोका पोहोचणार नाही. तर खूप वर्ष पूर्वीपासून हा उपाय चालत आलेला आहे. ज्यांना माहीत असेल तर चालत आलेला आहे. ज्यांना माहीत नसेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगतील. हा उपाय आम्ही नेहमी करतो आणि ज्यांना माहीत नाही तर त्यांना या निमित्ताने माहिती होईल. तर या कपड्याची आपल्याला एक बारीकशी वात कर तयार करायची आहे. ती तेलामध्ये भिजवायची आहे. मोहरीचे तेल असेल म्हणजे कडू तेल आपल्याला यासाठी वापरायचं आहे. मोहरीचे तेल असेल तर उत्तम, नसेल तर मग तुम्ही तेलामध्ये थोडीशी मोहरी किंवा कडुलिंबाचे पानू पाने टाकू शकता. किंवा मग समजा तुम्ही तेलामध्ये मोहरी टाकली आणि ही वात त्या दिव्यामध्ये ठेवली तर दिवा ठेवताना खाली अगोदर तुम्ही कडुलिंबाचे पाने ठेवू शकता. हा दिवा तुम्ही घरामध्ये लावा, घराच्या बाहेर लावा किंवा एखाद्या निर्जन स्थळी म्हणजे जिथे कोणी जात नाही अशा ठिकाणी नेऊन लावला तरी हरकत नाही. फक्त आपल्याला मृत्यूचे भय वाटतं म्हणून या दिव्याच्या वातीची दिशा आहे ती आपल्याला दक्षिणेला ठेवायची आहे आणि हा दिवा लक्ष लावण्यापूर्वी आपल्याला महामृत्युंजय मंत्र तो म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता मी तुम्हाला सांगते. तर या पद्धतीने तुम्हाला हा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही हा महामृत्युंजय मंत्राचा जप फक्त एकदा जरी म्हटला तरी सुद्धा चालेल किंवा एक्कावन्न वेळा म्हटला तर अतिउत्तम. जेवढं शक्य होईल तेव्हा तुमच्या स्वतःच्या इच्छेनुसार म्हणू शकता, तो तुम्ही म्हणायचा आणि त्यानंतर तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा लावू शकता. तुमच्या मनामध्ये मृत्यूबद्दल ज्या शंका कुशंका येतात किंवा सतत भीती वाटत असेल किंवा आपल्या घरावर अकाल मृत्यूचं कुणावरही संकट येऊ नये यासाठी तुम्ही हा दिवा उद्याच्या दिवशी नक्की लावा. संध्याकाळी म्हणजे सूर्यास्त झाल्यावर किंवा प्रदोष काळामध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता. तसेच आपल्या घरातील ज्या व्यक्ती हयात नाही, ज्यांचा मृत्यू झालेला आहे, ज्यांना आपण पित्र म्हणतो, तर या पित्रांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी एक उपाय खास करून केला जातो. तुम्ही सुद्धा उद्याच्या दिवशी करू शकता. पित्रांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर उद्याच्या दिवशी रात्री तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही एखादी पोळी बनवाल तर ती पोळी तुम्हाला एकाच साईडने भाजून घ्यायची आहे, एका साईडने कच्ची ठेवायची आहे. जी बाजू कच्ची आहे तिला तुम्हाला तेल लावायचं आहे, थोडंसं लाल तिखट आणि मीठ लावायचं आहे आणि ही पोळी तुम्हाला कुत्र्याला खायला घालायची आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला पित्रांचा आशीर्वाद मिळतो. तर उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय आवर्जून नक्की करावा. तसेच जी लहान मुलं अजिबात खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाहीत, बऱ्याच वेळा लहान मुलांमध्ये ही गोष्ट प्रामुख्याने आढळते की लहान मुलं दिवसभर जेवत नाहीत किंवा जेवायला खूप हट्टीपणा करतात, रडतात, जेवत नाहीत, म्हणून आई वडिलांना सुद्धा खूप त्रास देतात. त्यामुळे काय होतं, आई सुद्धा नेहमी चिंतेत राहते की माझ्या बाळाने किंवा माझ्या मुलाने मुलीने काहीच खाल्लं नाही, तिची चिडचिड वाढते आणि मुलं सुद्धा न खाल्ल्यामुळे चिडचिड करत असतात. काय होतं, आपण जर एखाद्या तिरहित व्यक्तीच्या देखत आपल्याला लहान मुलांना खाऊ घातलं तर बऱ्याच वेळा अशा व्यक्तींची सुद्धा दृष्ट आपल्या बाळाला होऊ शकते. त्यामुळे मुलं बऱ्याच वेळा काहीच खात नाही, दिवसभर दिवस दिवसभर उपाशी राहतात, चिडचिड करतात. असं असं असो किंवा नसो, पण दृष्ट लागल्यामुळे बऱ्याच वेळा हे घडतं. तर त्यासाठी शनिवारी किंवा अमावस्येचा दिवस खूप लाभदायक ठरतो. तर उद्या योगायोगाने सोमवारची अमावस्या आहे. उद्या काय करायचं, कच्चं दूध घ्यायचं, जे दूध गरम केलेलं नसतं, पॅकेटमध्ये असतं ते दूध घ्यायचं. तुमच्या घरी गाईचे दूध असेल तर ते तापवण्याच्या अगोदर तुम्ही एक कप दूध घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, मिक्स करायची आहे. हे दूध तुम्हाला शिवमंदिराच्या बाहेर एखाद्या भांड्यात भांड्यात ओतून ठेवायचे आहे. या उपायामुळे खूप फायदा होतो. हा उपाय सोमवती अमावस्याच्या दिवशी खास करून केला जातो. तर मैत्रिणी, तुमची लवकर तुमची मुलं लवकर जेवायला लागतील, अजिबात चिडचिड करणार नाहीत. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये नक्की हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.